अतिवृष्टीमुळे पोल्ट्री फार्ममधील शेकडो कोंबड्या दगावल्या. झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. या अतिवृष्टीचा पोल्ट्री फार्मलाही फटका बसला असून पोल्ट्री फार्ममधील शेकडो कोंबड्या दगावलेल्या आहेत. स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी नांदेडच्या नायगावचे नगरसेवक विठ्ठल बेळगे यांनी व्यवसाय पोल्ट्री फार्मचा निवडला. नायगाव नगरपंचायत नगरसेवक विठ्ठलाप्पा बेळगे यांनी जवळपास पंधरा ते वीस लाख रुपये खर्च करून कुक्कुटपालनाचा व्यवसाय सुरू केला होता. काल झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे फार मोठ्या प्रमाणात पूर येऊन तब्बल तीन ते साडेतीन हजार कोंबड्यांचं मोठं नुकसान झालंय. सदरील पंचनामे करून शासनाच्या वतीनं मदत करण्याची मागणी पोल्ट्री फार्म धारकांकडून केली जाते.
मी विठ्ठल लक्ष्मणराव बेळगे, एक शेतकरी. सतत दोन दिवस झाला मुसळधार पावसामुळे समस्त नायगाव तालुक्यामध्ये ढगफुटी झाल्या झाल्यामुळे आमच्या शेतातील गावरान कुक्कुटपालन शेड हा व्यवसाय मी उभारला होता आणि पुण्याहून मी पिले आणलो होतो कुक्कुटपालनासाठी. सव्वीसशे पक्षी मी पुण्याहून आणलो होतो. त्या पक्ष्याचा आमच्या शेड पस्तूर येण्याचा खर्च हा लगभग दीडशे रुपये होता आणि त्या तीन महिने त्यांचं सांभाळ करून ते पक्षी हे मोठे झाले होते आणि मोठे झाल्याच्या नंतर अचानक काल आलेल्या महापुरामुळे माझे पूर्णतः पक्षी दगावलेले आहेत आणि पूर्णतः पक्षाचा आमचा एकूण खर्च हा सहा लाखाच्या आसपास आमचा खर्च पूर्णतः झालेला आहे. तरी शासनाने आम्हाला योग्य ते काहीतरी आम्हाला सहकार्य करावं आणि यापुढे पण युवक हा उद्योगाकडे वळला पाहिजे या धोरणाने शासनाने मदत करून सहकार्य करावे.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.